नामदेव शास्त्रींनी माफी मागावी, अन्यथा राज्यभर त्यांच्या विरोधात आंदोलन करू, राष्ट्रवादीच्या नेत्याची मागणी. निवडणुकीपूर्वी धनंजय मुंडे मदत मागायला आले होते, मनोज जरांगेंचा खुलासा. संजय राऊत मूर्ख माणूस आहे, नारायण राणे यांचं वक्तव्य. दोन्ही शिवसेना एकत्र येणं हे बोलण्या इतकं सोपं नाही, आनंदराव अडसूळ यांची प्रतिक्रिया. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी सुनावणी गुरुवारपर्यंत तहकूब, पोलीस अधिकारी निलेश मोरेचा हस्तक्षेप अर्ज, तर अण्णा शिंदे यांची धमकी मिळत असल्याची तक्रार. समाज माध्यमातल्या हालचालींवर सरकारचं आता बारीक लक्ष. महायुतीनं स्थापन केला सोशल मीडिया वॉर रूम.